सकारात्मकता दाखवली होती आणि आज मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज हा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. मी श्री मनोज जरांगे पाटील यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांचेही आभार मानतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग त्यांनी स्वीकारला. कारण आम्ही सुरुवातीपासून हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की जो काही मार्ग आहे तो आपल्याला कायदेशीर काढावा लागेल, कायद्याच्या आत राहून काढावा लागेल, संविधानाच्या आत राहून काढावा लागेल आणि म्हणून सरसकट आपल्याला करता येणार नाही. मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तनात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत, त्या संदर्भात संविधानाची देखील तरतूद आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्वीकारला. यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का, तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या